हॅलो, नमस्कार मित्रांनो. धर्मादाय आयुक्तची परीक्षा झाली आता जस्ट. त्या परीक्षेमध्ये फर्स्ट शिफ्टचं जे अनालिसिस आहे ते अनालिसिस मी तुमच्याशी शेअर करत आहे. ओके, याच्यामध्ये बघा, मॅथ रिझनिंगमध्ये मॅथवरती एकही प्रश्न विचारला नाही आहे. ओके, संपूर्ण भर जो आहे तो रिझनिंगवरती आहे आणि रिझनिंगमधले कोणत्या टॉपिक्सवरती विचारलं आहे ते पण एकदा तुम्हाला क्लिअरली लक्षात ठेवा, बाकीच्या शिफ्टच्या विद्यार्थ्यांना ते कामाला येईल. ओके, रिझनिंगमध्ये कोडिंग डिकोडिंगवरती प्रश्न आहेत, अल्फाबेट वर्ड टेस्टवरती प्रश्न आहेत, नंबर सिरीजवरती प्रश्न आहेत, ब्लड रिलेशनवरती, त्याच्यानंतर सिलॉजिझमवरती प्रश्न आहेत. ओके, तर्कशास्त्र आणि डायग्राम बेस्ड क्वेश्चन या टॉपिकवरती प्रश्न विचारले आहेत. जे स्टुडंट आपल्याला सांगितले त्या स्टुडंटनुसार मॅथवरती एकही प्रश्न या सकाळच्या शिफ्टला विचारलेला दिसून येत नाहीये. ओके, GK GS थोडक्यात मी अनालिसिस करतो या ठिकाणी. GK GS मध्ये हिस्ट्रीवरती 3 प्रश्न आहेत, पॉलिटीवरती 2 ते 3 प्रश्न आहेत, चालू घडामोडीवरती सुद्धा प्रश्न आहेत. आता हे प्रश्न मी डिटेलमध्ये कव्हर करणार होतो, परंतु सिस्टम रिस्टार्ट होत झालेली आहे, म्हणजे व्यवस्थितरित्या कॅमेरा काम करत नसल्यामुळं मला हे असं डायरेक्टली तुम्हाला शो करता येणार नाहीये. ओके, करंट अफेअरवरती प्रश्न आहेत, तरी सुद्धा मी काय करेन, प्रयत्न करेन माझं पवन सर टेलिग्राम हे जे टेलिग्राम चॅनल आहे याच्यावरती डिटेल अनालिसिस टाकण्याचा मी प्रयत्न करतो. ओके, सध्याच्या घडीला कोणत्या विषयावरती सर्वाधिक प्रश्न आहेत ते मी सांगण्याचा प्रयत्न करतो. ओके, महाराष्ट्राच्या बजेटवरती प्रश्न आहेत, जिओग्राफीवरती 2 प्रश्न विचारलेले दिसत आहेत, एन्शियंट आणि मेडिवल हिस्ट्रीवरती सुद्धा 2 प्रश्न या आजच्या फर्स्ट शिफ्टला विचारलेले आहेत आणि सायन्सवरती मित्रांनो 1 प्रश्न विचारलेला आहे. म्हणजेच history, polity, current affair, budget Maharashtra, geography, त्याचबरोबर त्या ठिकाणी एन्शियंट मेडिवल हिस्ट्री आणि सायन्सवरती इथं प्रश्न विचारले आहेत. मॅथ रिझनिंगमध्ये परत सांगतो, मॅथवरती प्रश्न विचारला नाही. रिझनिंगमधला coding, decoding, alphabet, number, blood relation, syllogism आणि डायग्राम बेस्ड क्वेश्चन विचारलेले दिसून येतात. ओके, आफ्टर मराठी व्याकरणावरती व्याकरणाचे पण प्रश्न दिसून येत नाहीयेत. मग कशाचे प्रश्न आहेत, तर सर्वनामवरती एक प्रश्न व्याकरणातला पाहायला मिळाला, विशेष नाम, शुद्ध लेखनवरती प्रश्न आहेत, उतारा विचारला नाही, उतार्यावरती 3 प्रश्न यांनी विचारले आहेत. ओके, उतार्यावरती पण प्रश्न आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. विरुद्धार्थी समानार्थी शब्दावरती पण प्रश्न आहेत, 2 म्हणी विचारल्या होत्या आणि वाक्यप्रचार देखील 2 विचारले आहेत. ओके, तर हे आहेत मराठीवरचे प्रश्न. प्रॉपर मराठी व्याकरणावरचे कोर बेस्ड म्हणजे प्रयोग असतील, समास असतील, ओके, काळ असेल, यावरती प्रश्न विचारलेले दिसून येत नाहीत. जास्तीत जास्त भर सर्वनाम, विशेषण, शुद्ध लेखन, उतारा, विरुद्धार्थी समानार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार याच्यावरती असलेले दिसून येतात. सेम इंग्लिशच्या बाबतीमध्ये जर पाहायचं झालं तर इडियम्स वरती प्रश्न आहेत, वोकॅब वरती प्रश्न आहेत, सिनोनिम अँटोनिम वरती प्रश्न विचारलेले दिसून येतात, पॅराजंबल वरती पण प्रश्न आहेत. ओके, त्यानंतर पॅसेज वरती आहेत, त्याच्यानंतर सब्जेक्ट वर्ब अरेंजमेंट वरती आहेत आणि फिल इन the blanks जे असतात करेक्शनचे यावरती सुद्धा प्रश्न विचारलेले पाहायला मिळतात. ओके, तर हे एकंदरीत तुम्हाला शॉर्ट अनालिसिस मी तुम्हाला सांगितलं आजच्या धर्मादाय आयुक्तच्या परीक्षेचं. ओके, तर या पद्धतीचं अनालिसिस आहे. जे बाकीच्या शिफ्टमध्ये चाललेले विद्यार्थी आहेत त्यांनी व्यवस्थितरित्या हे टॉपिक्स तुमचे पक्के करून जा, कारण जवळपास 70 ते 80% हेच प्रश्न रिपीट झालेले दिसतात प्रत्येक परीक्षांमध्ये. ओके, चलो, मी डिटेल अनालिसिस आल्यानंतर तुम्हाला परत शेअर करतो. ज्या विद्यार्थ्यांनी सेकंड थर्ड शिफ्ट दिले आहे त्यांनी नक्कीच आपल्या टेलिग्रामला शेअर केलेल्या लिंकवरतून कॉन्टॅक्ट करा, म्हणजे बाकीच्या विद्यार्थ्यांना त्या शिफ्टचं अनालिसिस पोहोचवता येऊ शकेल. ओके, चलो, बाकीचं पवन सर टेलिग्रामला मी अनालिसिस शेअर करतो. Thank you, bye bye.